माझा मुलगा गेला, पण त्याचं वीर्य मला द्या, मला आमच्या घराण्याचा वंश वाढवायचा आहे. एका मुलाच्या आईनं केलेली ही मागणी. कॅन्सर झाल्यानं या मुलाचा वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी मृत्यू झाला. पण कॅन्सरवर उपचार घेत असताना त्याला डॉक्टरांनी आपलं वीर्य साठवून ठेवण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार त्या मुलानं एका IVF सेंटरमध्ये आपलं वीर्य साठवून ठेवलं होतं. आता त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या आईनं वंशवाढीसाठी मुलाच्या वीर्याची IVF सेंटरकडं मागणी केली. पण सेंटरनं वीर्य द्यायला नकार दिल्यामुळं त्या महिलेनं राज्य आणि केंद्र सरकारकडं याबाबत दाद मागितली, पण तिथेही तिला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळं आता या महिलेनं थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका केली आहे. आपल्या मुलाचं वीर्य मिळवण्यासाठी गेल्या 4 महिन्यांपासून या आईची धडपड सुरू आहे. ह्यासाठी आता तिनं थेट न्यायालयीन लढाईला सुरुवात केली आहे. अलीकडेच या आईच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. त्यावेळी पुढच्या सुनावणीपर्यंत मृत मुलाचं वीर्य योग्य पद्धतीनं साठवून ठेवण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले. तसंच यावरून न्यायालयानं या संबंधीच्या कायद्यावरही काही प्रश्न निर्माण केलेत. हे प्रकरण आता थेट न्यायालयात गेल्यामुळं ह्याची चांगली चर्चा होते. मृत मुलाचं वीर्य द्यायला सेंटरकडून विरोध का होतोय, त्याबाबत आईकडून केलेला युक्तिवाद आणि कोर्टाचं म्हणणं काय, वीर्य हस्तांतरणाबाबतचा कायदा आणि आधीच्या प्रकरणांमध्ये त्याबाबत कोणता निर्णय देण्यात आला, या सगळ्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी या प्रकरणाबद्दल बोलूयात. या 21 वर्षीय मुलाला कॅन्सरचं निदान झालं, त्याच्यावर उपचार सुरू झाले, त्याला केमोथेरपी द्यायला सुरुवात झाली. पण त्याआधी हॉस्पिटलमधल्या ऑन्कोलॉजिस्टनं त्याला एक सल्ला दिला. केमोथेरपीचा माणसाच्या फर्टिलिटी म्हणजेच प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो, उपचारांमुळं नपुंसकतेची शक्यता वाढते, त्यामुळं तू तुझं वीर्य साठवण्यासाठी ते गोठवून ठेव असं ऑन्कोलॉजिस्टनं त्या मुलाला सांगितलं. या सल्ल्यानुसार संबंधित मुलानं आपलं वीर्य नोवा IVF fertility सेंटरमध्ये गोठवून ठेवलं. कॅन्सरवर उपचार घेत असतानाच 16 फेब्रुवारीला या मुलाचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या 52 वर्षांच्या आईनं नोवा सेंटरकडं त्याच्या गोठवलेल्या वीर्याची मागणी केली. माझा मुलगा तर गेला, पण त्यानं गोठवून ठेवलेल्या वीर्याच्या आधारे मला घराण्याचा वंश वाढवायचा आहे, त्यामुळं त्याचं वीर्य गुजरातमधल्या एका IVF सेंटरला हस्तांतरित करण्याची मागणी त्याच्या आईनं केली होती. यासाठी तिनं 24 आणि 26 फेब्रुवारीला नोवा IVF fertility सेंटरला मेल केले, पण नोवा सेंटरनं त्या मुलाचं वीर्य आईला द्यायला नकार दिला आणि इथूनच हा वाद सुरू झाला. आता नोवा सेंटरनं वीर्य देण्याची परवानगी नाकारण्याचं कारण काय, तर सेंटरच्या म्हणण्यानुसार संबंधित मुलानं मृत्यूआधी आपलं गोठवलेलं वीर्य नष्ट करण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी त्यानं एका फॉर्ममध्ये तसा पर्याय निवडला होता आणि त्यावर आपली सहीसुद्धा केली होती. त्यामुळं वीर्य संबंधित मुलाच्या आईला न देता त्यानं व्यक्त केलेल्या इच्छेनुसार ते नष्ट करण्याचा निर्णय नोवा IVF fertility सेंटरनं घेतल्याचं त्याच्या आईला सांगण्यात आलं. पण यावर मुलाच्या आईनं आक्षेप घेतला.
तिच्या म्हणण्यानुसार त्यानं फॉर्मवर वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडण्याआधी कुटुंबियांशी चर्चा केली नाही. त्याच्या या निर्णयाबाबत आपल्याला कुठलीही माहिती नाही. माझ्या वीर्याचा वापर करून मूल जन्माला येईल का ते बघा, ते माझ्या आईची आणि कुटुंबियांची काळजी घेईल असं त्यानं उपचार सुरू असताना आपल्या मावशीला सांगितलं होतं. त्यामुळं त्याचं वीर्य मला मिळावं, त्याच्या इच्छेनुसार मला वंशवाढ करायची आहे असा दावा त्याच्या आईकडून करण्यात आलाय. याबाबत नोवा IVF fertility सेंटरनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. वीर्य नष्ट करण्याचा निर्णय मृत मुलानं घेतलेला असताना ते पुन्हा मिळवण्यासाठी 2021च्या Assisted Reproductive Technology Regulation Act अंतर्गत कोर्टाकडून कायदेशीर परवानगी घ्यावी लागेल असं या सेंटरकडून महिलेला सांगण्यात आलं. त्यामुळं या महिलेनं त्यासाठी प्रयत्न सुरू केले. तिनं महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभागाला पत्र लिहिलं. 1 एप्रिलला सार्वजनिक आरोग्य सचिवांनी तिला याबाबत राष्ट्रीय मंडळाकडे अर्ज करण्याचा सल्ला दिला. पण 6 मेला केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं महिलेची विनंती फेटाळली. त्यामुळं शेवटी या महिलेनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली. महिलेचे वकील निखिलेश पोटे आणि तन्मय जाधव यांनी न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनुसार संबंधित महिलेच्या कुटुंबात फक्त महिला नातेवाईक आहेत. तिच्या पतीचं वयाच्या 45व्या वर्षी निधन झालं, तर मुलाच्या काकांचंही 21व्या वर्षी निधन झालंय. आता त्या महिलेचा मुलगाही 21व्या वर्षी गेला. त्यामुळं आपल्या कुटुंबाचा वारसा पुढं नेण्यासाठी या महिलेला आपल्या मुलाचं वीर्य हवंय. त्यानंही याबाबत आपल्या मावशीकडं इच्छा व्यक्त केली होती. वीर्य हा मालमत्तेचा भाग मानला जातो आणि मृत व्यक्तीचे पालक किंवा पत्नी हे या मालमत्तेचे कायदेशीर वारसदार असतात असं महिलेच्या याचिकेत सांगण्यात आलंय. मुख्य म्हणजे मुलानं ज्या फॉर्मवर वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला त्यात फक्त दोनच पर्याय होते. एक पर्याय होता वीर्य नष्ट करण्याचा आणि दुसरा होता त्याचा ताबा पत्नीकडं देण्याचा. माझा मुलगा अविवाहित असल्यामुळं त्यानं वीर्य नष्ट करण्याचा पर्याय निवडला असू शकतो असाही दावा या महिलेकडून याचिकेत करण्यात आलाय. या याचिकेवर 27 जूनला मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनीष पितळे यांच्या बेंचसमोर सुनावणी पार पडली. त्यामध्ये न्यायमूर्ती पितळे यांनी वीर्य हस्तांतरणाच्या कायद्यासंदर्भात काही प्रश्न उपस्थित केले. याचिकेत करण्यात आलेले प्रश्न महत्त्वाचे आहेत. त्यामुळं मृत व्यक्तीचे शुक्राणू किंवा जनुकांचं काय करावं याबाबत असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी रेग्युलेशन ॲक्टमध्ये स्पष्टता असणं आवश्यक आहे. या विषयावर काही नियम किंवा मार्गदर्शक तत्त्वे तयार करण्यात आली आहेत का असा सवालही न्यायालयानं केंद्र सरकारला केला आहे. आता हा कायदा नेमका आहे काय आणि त्यामुळं पालकांना मुलाचं वीर्य मिळण्याची प्रोसेस काय आहे ते समजून घेऊयात.
ही प्रकरणं अत्यंत क्लिष्ट आणि दुर्मिळ असतात, त्यामुळं त्याबाबत काही जुन्या केसेसचा संदर्भ दिला जातो. 2018ला पुण्यात असंच एक प्रकरण घडलं होतं. 2016मध्ये पुण्यातील प्रथमेश पाटील या 27 वर्षीय मुलाचं कॅन्सरमुळं निधन झालं. प्रथमेशनं आपलं इंजिनिअरिंग पूर्ण केल्यावर 2010ला तो मास्टर्ससाठी जर्मनीला गेला होता. त्यानंतर 2013मध्ये त्याला ब्रेन ट्यूमर झाल्याचं निदान झालं. त्याच्यावर जर्मनीतल्या हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी करण्यात आली. त्यावेळीही त्यानं आपलं वीर्य गोठवून ठेवण्याचा निर्णय घेतला होता. सप्टेंबर 2016मध्ये त्याचा कॅन्सरमुळं मृत्यू झाला. तेव्हा त्याच्या 49 वर्षीय आईनं सरोगेट मदरच्या माध्यमातून आपला वंश वाढवायचं ठरवलं. तेव्हा जर्मनीच्या हॉस्पिटलनं त्यांना प्रथमेशच्या वीर्याचा नमुना हस्तांतरित केला होता. त्यानंतर 2018मध्ये सरोगेट मदरच्या माध्यमातून प्रथमेशच्या आईला जुळी नातवंड झाली. पण मुलाचं वीर्य मिळवणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्यात अनेक अडचणी होत्या. त्यात पैसा आणि खूप वेळ खर्च झाल्याचं तेव्हा त्याच्या आईनं सांगितलं होतं. असंच एक प्रकरण दिल्लीतही झालं होतं. दिल्लीत राहणाऱ्या हरबीर कौर आणि त्यांचे पती गुरविंदर कौर यांचा मुलगा प्रीतिंदरचा 2020मध्ये रक्ताच्या कॅन्सरनं मृत्यू झाला. तेव्हा त्याच्या आईवडिलांनी दिल्लीतल्या सर गंगाराम हॉस्पिटलमध्ये आपल्या मुलाच्या वीर्याची मागणी केली. तेव्हा गंगाराम हॉस्पिटलनंही ते द्यायला नकार दिला होता. एखाद्या अविवाहित पुरुषाचं वीर्य त्याच्या पालकांना किंवा इतर वारसदारांना देण्याबाबत कोणतीही मार्गदर्शक तत्व किंवा कायदा अस्तित्वात नसल्याचं हॉस्पिटलचं म्हणणं होतं. भारत सरकारनं सुद्धा या जोडप्याची याचिका फेटाळली होती. भारतातील सरोगसी कायदा हा वंध्यत्व असलेल्या जोडपी किंवा महिलांसाठी तयार करण्यात आलाय. असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी ॲक्ट 2021नुसार अविवाहित लोकांना सरोगसीच्या माध्यमातून अपत्यप्राप्ती करण्यास बंदी आहे. प्रीतिंदरनं मृत्यूआधी कोणत्याही प्रकारची लेखी किंवा तोंडी संमती दिली नव्हती. त्यामुळं त्याच्या पालकांना त्याचे स्पर्म देण्याचा हक्क मिळत नाही असंही सरकारनं स्पष्ट केलं होतं. पण दिल्ली हायकोर्टानं याबाबत आपला निर्णय दिला. वीर्य एक जनुकीय मालमत्ताच आहे, त्यामुळं त्यावर पालकांचा पूर्ण हक्क आहे असं सांगत कोर्टानं गंगाराम हॉस्पिटलला वीर्य हस्तांतरित करण्याचे आदेश दिले होते. 2020 पासून सुरू असलेल्या या कायदेशीर लढाईचा निकाल ऑक्टोबर 2024मध्ये आला होता. आता असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी ॲक्ट 2021मध्ये या संदर्भात काय तरतुदी आहेत ते बघूयात. असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजी हे एक तंत्रज्ञान आहे ज्यामध्ये IVF intracytoplasmic sperm इंजेक्शन्सचा वापर करून शुक्राणू आणि अंडाणूंद्वारे भ्रूण तयार केला जातो. त्यानंतर महिलेच्या गर्भात हा भ्रूण सोडून तो वाढवला जातो. सरोगसीसाठी सुद्धा याच तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. असिस्टेड रिप्रोडक्टिव्ह टेक्नॉलॉजीनुसार सिमेन बँक एखाद्या व्यक्ती किंवा दात्याचं वीर्य साठवतात. या वीर्याचा वापर करण्याची परवानगी ती व्यक्ती आपल्या पत्नीला किंवा संबंधित महिलेला देऊ शकतो. जर वीर्यदात्याचा मृत्यू झाला तर या कायद्यानुसार त्यानं सांगितलेल्या व्यक्तीला त्याचं वीर्य मिळतं.
पण मृत्यूनंतर वीर्याचा कोणी दावेदार नसेल तर बँक ते नष्ट करू शकते किंवा संशोधनासाठी एखाद्या संस्थेला देऊ शकते, अशी ही तरतूद आहे. आता यावरून सध्याचं प्रकरण किती क्लिष्ट आहे हे समजून येतं. या प्रकरणात मुलानं आपलं वीर्य नष्ट करण्यात यावं असं सांगत फॉर्मवर सही केली आहे. सरकारी वकील यशोदीप देशमुख यांनी याबाबत 2024च्या प्रीतिंदरच्या केसचा दाखला दिलाय. त्यामध्ये वीर्य हस्तांतरित करण्याबाबत प्रीतिंदरनं कोणतीही लेखी किंवा तोंडी परवानगी दिली नव्हती. पण आता मात्र या मुलानं आपलं वीर्य नष्ट करण्यात यावं अशी स्पष्ट परवानगी दिल्याकडं सरकारी वकिलांनी न्यायालयाचं लक्ष वेधलंय. त्यामुळं या प्रकरणातली गुंतागुंत आणखीनच वाढली आहे. दरम्यान न्यायमूर्ती मनीष पितळे यांनी याबाबत नोवा सेंटरला मृत मुलाचं वीर्य नष्ट न करण्याचं आणि या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होईपर्यंत ते जतन करण्याचे आदेश दिले. जर याचिकेवरच्या निर्णयाआधी मृत मुलाच्या वीर्याची विल्हेवाट लावली तर याचिकाकर्त्यांना योग्य तो न्याय मिळणार नाही, असंही न्यायमूर्ती पितळे यांनी सांगितलंय. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी महिनाभरानं म्हणजेच 30 जुलैला होणार आहे. त्यामुळं आता न्यायालय यावर कोणता निर्णय घेणार, संबंधित आईला तिच्या मुलाचं वीर्य हस्तांतरित केलं जाणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.